असा आरोप पत्र व्हायरल म्हणजे प्रदेशाध्यक्ष मी नाही प्रदेश अध्यक्ष आणि प्रदेश ते प्रदेशच्या कमिटीवर असणार आमचे जालन्याचे नेते होते प्रदेशला जे त्यांचे वेगवेगळ्या माध्यमातून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी असेल अखिल भारतीय काँग्रेस कमिटी यांचे निरीक्षक आपल्या मतदारसंघात आलेले होते त्यांच्या आणि सगळ्यांच्या ज्या निदर्शनाचं आलं आणि त्याचा रिपोर्ट प्रदेशला जो घेतला ही ऐक्शन काही राजाभाऊ देशमुखनं घेतलेली नाही आणि मला काढण्याचा अधिकारही नाही आता कसं असतं पक्षातून गेल्यावर ज्यांच्यावर कारवाई झाली ते आता ते निराशेपोटी ते चुकीचे आरोप करू आले त्यांना आम्ही योग्य ठिकाणी त्याचं उत्तर देऊ आणि हा निर्णय जिल्हा काँग्रेस कमिटी किंवा कोणत्याही जिल्ह्यातील नेत्यांना घेतलेला नाही आमचे नेते ने ने महाराष्ट्र का प्रदेश काँग्रेसचे कमिटीचे अध्यक्ष आदरणीय नाना पटोले साहेब यांच्या आदेशानुसार त्यांची त्यांच्यावर कारवाई झालेली यात आमचा कुठला रोल येतो यात माझी सही आहे तर माझ्या शिफारशीनुसार यांना काढण्यात आला असा उल्लेख आहे जो प्रदेशकडनं आलेला पत्रव्यवहार आहे तो नेहमीच आम्ही आमच्या ग्रुपवर टाकत असतो व्हायरल केलं म्हणजे आम्ही काय पोस्टर लावले का काही केले एवढे नेते नाही ने त्यांना ने ने एवढं महत्त्व देण्यासारखे आणि त्यांचे आता त्यांनी आरोप केला माझी इच्छा नव्हती त्यांच्यावर आरोप करण्याची बऱ्याच वेळेला बऱ्याच इलेक्शनमध्ये आणि त्यांनी काचापर्यंत काय केलेलं आहे जानणेकरांना माहिती आहे आणि त्यांचे अवकाश काय उघड आमचा पक्ष मोठ्या मानाचा आहे त्यांना ते नगरपालिकेत त्यांचं डिपॉझिट ते वाचू शकले नाही अशा माणसाला प्रदेशच्या प्रदेश कार्यकारिणीवर सेक्रेटरी म्हणून घेतलं होतं आणि त्यांना म्हणजे ते तुम्हाला डोक्यावर घेतलं की प्र पक्ष चांगला आणि चुकीच्या कामावर ऐक्शन घेतली म्हणजे पक्षातील नेते आम्ही त्यांचा सन्मान तुम्ही आता बघितला असेल जर आमच्या मनात काही असतं त्या पत्रिकेवर त्यांचं नाव आहे ते परवापर्यंत आमचे पदाधिकारी होते आम्ही पत्रिकेवर जिल्हा काँग्रेस कमिटीला काढलेली निमंत्रण पत्रिका आहे त्यावर नाव बघून घ्या त्यांचं नाव टाकलं जर तसं आमच्या मनात काळ वेळ असतं तर आम्ही त्यांचं पत्रिकेवर नाव टाकलं नसतं त्यांच्यावर कारवाई होण्याच्या अगोदर ती पत्रिका छापलेली आहे त्याच्यावर ते सन्माननीय पदाधिकारी म्हणून त्यांचं नाव टाकलेलं होतं पण पक्षाच्या नि निदर्शनात आलं आणि पक्ष काँग्रेस पक्ष हा म्हणजे पहिल्यासारखा आहे नाही कोणी या आणि कोणी जा आणि काही करा हा काळ संपलेला आहे जो काम करेल त्याची कदर होईल ज्यानं चुकीचं काम केलं त्याला निश्चित मग ते आम्ही असो कोणी असो कोणचा केवढाही मोठा नेता असो त्याची गैर केल्या जाणार नाही हा संदेश प्रदेश काँग्रेस कमिटीने यातून दिलेला आहे त्यांनी काय केलं त्यांनी त्यांचा न्याय मागायचा तो आमच्याकडे मागायचा नसतो प्रदेशकडे जायचं त्यांच्यावर काय के कारवाई केली काय केली याचा खुलासा त्यांनी प्रदेशकडे जाऊन मागितला पाहिजे तिथं आरोप प्रत्यारोप करून त्यांनी पक्षाची प्रतिमा मलिन करण्याचं काम जे आतापर्यंत करू करत आले तेही आता त्यांनी ते जाता जाता शेवटी केलं स्थानिक नेत्यावर आरोप केले आम्हाला आरोप केल्यानं काही फरक आम्ही बरोबर आहे पदाधिकारी आमच्यावरच करतील ते दुसरं कोणावर करतील त्यांना नाहीतरी कोण विचारतोवर आम्हीच त्यांना किंमत देतो मान सन्मान देत होतो तर त्यांनी आता आमच्या मनातला आदरही घालवला उलट आम्ही एका वेळेस सांगितलं असतं त्यांच्याबद्दल प्रदेशला विनंती केली असती पण ती वेळ त्यांना ती संधी जोडवली पत्र डायरेक्ट तुमच्या प्रत्येक प्रदेश प्रदेशाच हे तो मोठं त्यांना निलंबित करण्याचं काही जो का जिल्ह्यातली घडामोड झाली त्याचा प्रत्येक मेल आमच्या तुमच्याकडे पत्र कसं आलं आमच्याकडे पत्र आलेच नाही अरे बाबा ना जिल्हा अधिकाऱ्यालाच मेल जात असतो त्यांना अजून माहिती नाही कारण त्यांना ते प्रोसिजरच माहीत नाही ते कारण ते खाली कामच नाही केलं त्यांना कधी खाली ज्यांना कोणी नगरपालिकेत उभे होते त्यांची काय अवस्था झाली तुम्हाला माहिती झालं नाही घरांना ग्रामपंचायतमध्ये त्यांनी पॅनल उभं होतं तिथं काय अवस्था झाली माहिती आहे त्यांनी एक आमचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले अजून नाना यांचा कार्यक्रम घेतला तिथं त्यांच्याकडनं लोकच जमा झाली पंधरा ते वीस फक्त जिल्हा काँग्रेस कमिटी आमचे येत होते म्हणून सगळीकडून त्यावेळेला जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर कल्याण काळे साहेब मी आम्ही सगळे नेते मंडळींना आमच्याबरोबर कार्यकर्ते घेऊन गेलो म्हणून तिथं कार्यक्र तिथं कार्यक्रम होऊ शकला प्रशासनाला आम्ही विनंती केली नाहीतर त्या कार्यक्रम होऊ देणार नाही त्यांच्या घरातील लोकांना ते घरातले लोक सांभाळू शकत नाही आणि घरातला घरातल्यांना सल्ला देऊ शकत नाही त्यांच्या घरातले लोक आणि म्हणतात आम्हाला काय दिलं बाबा तुमच्या घरात सोळा वर्ष बिना इलेक्शन लढवल्याची आमदार किती एम एल सी म्हणून सोळा वर्ष आमदार किती आणि त्याच्या आधीही त्यांना ज्यांना आमदार केलं त्यांना आठ ते दहा वर्ष पक्ष सोडलेला होता हे फक्त आम्हाला दिलं आम्हाला किंमत केली आणि ते वेगळा रंग देणार त्याला जातीचा रंग देण्याचा प्रयत्न करतात त्यांना जाती जाती तेण निर्माण करण्याचंच आतापर्यंत राजकारण केलं आहे काँग्रेस पक्ष हे सर्व धर्म सांभाळतो आहे इथं सगळ्यात जाती धर्माला स्थान आहे म्हणून आज या देशात ही जी परिस्थिती बदलली त्याचं कारणच काँग्रेसची भूमिका आहे हे एका पक्ष जाती धर्माला चालून धरून चालणारा ना पक्ष नाही सगळ्याच घटकांना बरोबर घेऊन चालणार आहे की विशिष्ट याचा द्वेष पसरवण्याचं काम सातत्यानं केव्हाही हे करत आलं कॉमेंट्स त्यांनी बऱ्याचदा आमच्याकडे कंप्लेंट झाल्या त्यांनी विशिष्ट जाती धर्माला मदत करण्याचा साथ देण्याचं तिथं त्यांना प्रदेश काँग्रेस कमिटीचं पत्र वापरून त्यावर ते त्यांनी त्याचे निवेदन दिले याचा अर्थ लोकांमध्ये गैरसमज असा आला की काँग्रेसची ही भूमिका आहे का काँग्रेसची त्यांनी कुठल्या याचं का जाती धर्माचं काम करावं याचं काही बंधन नाही पण त्यांनी त्या स्टेजवर गेलं पाहिजे ते पक्षात राहून त्या पक्षाच्या लेटर हेडवर त्यांनी त्याचा निषेध करतात कोणाचा कोणाला साथ देतात तिथं त्यांना पक्षाचं लेटर हेड वापरलं नाही पाहिजे त्याच्यातून लोकात गैरसमज निर्माण होता हे ते साधी त्यांना ज्ञान नाही शिकलेले प्राध्यापक प्राध्यापक लिहितात मला असं वाटतं की प्राध्यापक पदवी त्यांची खोटीच आहे असेच खोटे कामं करत आले आणि असे खोटे आरोप करण्याची त्यांनाच होय त्यांना पत्रकार परिषदेच्या पुढं त्यांची मजलच नाही जनतेत गेलं तर मला असं वाटतं एखादा चांगला नेता आला असता तर ह्या लोकांनी उठाव केला असता की प्रदेशचा पदाधिकारी त्याच्यावर कारवाई झाली हे कुत्रा त्यांच्याबरोबर पत्रकार परिषद होतं का एकटेच होते मला वाटतं पाच पंचवीस लोक काँग्रेसचे त्यांच्याबरोबर राहायला पाहिजे होते जर एवढे ते त्यांची इतकी इमेज चांगली आहे आणि एवढे पॉप्युलर आहे तर त्यांच्याबरोबर इथं एक उठाव निर्माण व्हायला पाहिजे होता त्यांच्याबरोबर काहीतरी पदाधिकारी यायला पाहिजे होतं पंहिंजो कुत्र कुत्र घर कोणी